प्रेस कॉन्फरन्स जी घेतोय ती माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अजून एक दौरा, जसा आता जनसंवाद दौरा सुरू आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, आजपर्यंत या जनसंवाद दौऱ्याच्या माध्यमाने 50 विधानसभा उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई या तिन्ही रिजनमध्ये 50 विधानसभा आम्ही कव्हर केल्या. 50 विधानसभेमध्ये प्रत्येक विधानसभेमध्ये जाऊन पदाधिकारी असतील, तिकडचे कार्यकर्ते असतील, शिवसैनिक असतील, यांच्याशी थेट गाठीभेटी, त्यांच्याशी संवाद, कशा प्रकारे तिथे काम चालू आहे याच्यासाठी हा जनसंवाद यात्रा सुरू आहे, पुढेही ती सुरू राहील. आता माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अजून एक दौरा जो आहे हा आम्ही सुरू करतोय. त्याची आज घोषणा करण्यासाठी आपल्या सगळ्यांना इथे बोलवलेलं आहे. गेल्या 2-2.5 वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या माध्यमाने जी काही कामं या महाराष्ट्रामध्ये झाली, ही सर्व कामं जी आहेत ही लोकांपर्यंत गेली पाहिजे, त्यांच्यापर्यंत पोचली पाहिजे आणि त्याचबरोबर संघटनात्मक ताकद कशा प्रकारे वाढेल याच्यासाठी हा दौरा आम्ही करतोय. या दौऱ्याचे नाव जे आहे, त्या दौऱ्याचं नाव आहे शिवसेना महाविजय संवाद. या बॅनरखाली आम्ही हा दौरा करतोय. या दौऱ्यामध्ये 3 व्हर्टिकल्स असणार आहेत. एक जे आहे हे युवा सेनेचे आमचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक यांच्या अंतर्गत युवा सेनेला मार्गदर्शन, युवकांशी थेट गाठीभेटी, त्यांना या विधानसभेच्या निमित्ताने कशा प्रकारे कामं चालू आहेत ह्याचा पूर्ण आढावा हा युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक घेतील. त्याचबरोबर महिला आघाडी, या महिला आघाडीच्या वतीने मीनाताई कांबळी इथे बसलेले आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली हा महिलांचा दौरा सुरू होईल. आम्ही महिलांना जे आहे, आमचे नेते आहेत, उपनेते आहेत, त्यांना वेगवेगळे रिजन्स विभागून दिलेले आहेत. कोकण असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असे विविध विभाग हे विभागून आम्ही आमच्या नेत्यांना, उपनेत्यांना दिलेले आहे की त्यांनी हा दौरा करत असताना प्रत्येक नेत्या उपनेत्यांनी दिवसाला एक विधानसभा करावी आणि त्या एका विधानसभेमध्ये 5 ठिकाणी जाऊन गाठीभेटी घेतल्या पाहिजे, मेळावे घेतले पाहिजे. जे आपल्या लाडकी बहीण आहेत, लाडकी बहीण योजना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कशा प्रकारे या महाराष्ट्रामध्ये राबवली गेली. आजपर्यंत 1 कोटी 60 लाख महिलांच्या अकाउंट्समध्ये निधी जो आहे हा पोचलेला आहे आणि मला वाटतं आता एंड ऑफ सप्टेंबरपर्यंत 2.5 कोटीचा आकडा हा पूर्ण होईल. 29 सप्टेंबरला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यांच्या अकाउंटमध्ये तिसरा हप्ता देखील जाणार आहे. तर या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवरती लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, त्याचबरोबर मुलींना जे मोफत उच्च शिक्षण देण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमाने घेतला, अन्नपूर्णा योजना, ह्या सर्व योजना ज्या आहेत ह्या सर्व योजना कशा प्रकारे खालपर्यंत गेल्यात त्याचा देखील आढावा आमची महिला आघाडी घेणार आहे. तर त्याचं काम जे आहे हे मीनाताई कांबळी करणार आहे. त्याचबरोबर सोशल मीडिया आमचे राहुलजी कणाल आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली पूर्ण महाराष्ट्रभर एक सोशल मीडियाचा दौरा असणार आहे. म्हणजे प्रत्येक घटक जो आहे शिवसेनेचा, युवासेना असेल, महिला आघाडी असेल, सोशल मीडिया असेल, हा पूर्ण महाराष्ट्राचा दौरा विविध भागांमध्ये, म्हणजे एका रिजनमधून मीनाताईंचा दौरा सुरू होईल, एका रिजनमधून कार्याध्यक्ष युवासेनेचे जे आहेत पूर्वेजी त्यांचा दौरा होईल, एका विभागातून राहुलजी कणाल यांचा दौरा सुरू होईल. म्हणजे सर्व व्यापी जे आहे प्रत्येक घटकाला टच कसं होईल याच्यासाठी हा राज्यव्यापी दौरा आम्ही उद्यापासून सुरू करतोय. हा 5 दिवसाचा दौरा असणार आहे फर्स्ट फेजमध्ये. जसं आपण जनसंवाद यात्रा वेगवेगळ्या फेजेसमध्ये केली, पहिली उत्तर महाराष्ट्र, नंतर पश्चिम महाराष्ट्र, नंतर आता मुंबई, आता परवापासून पालघर, भिवंडी हा जनसंवाद यात्रा होणार आहे. त्याच्यानंतर पुढे विदर्भ आहे, कोकण आहे, मराठवाडा आहे, हा देखील जनसंवाद यात्रा पुढे जाणार आहे. तर प्रत्येक कार्यकर्त्याला चार्ज करण्यासाठी संघटना कशा प्रकारे काम करते, ग्राउंड लेवलला चांगल्या प्रकारे शिवसेनेचं काम, माननीय मुख्यमंत्री मोदी यांचं काम पोहोचवण्यासाठी हा दौरा जो आहे हा आम्ही आयोजित केलेला आहे. पुढची माहिती युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी आपल्याला देतील.
आपल्या सगळ्यांना आताच सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी ह्या दौऱ्याविषयी माहिती दिली. ह्या दौऱ्याच्या अनुषंगानं महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये युवा सेना असेल, महिला आघाडी असेल, सोशल मीडियाची आमची टीम असेल, ह्या तिन्ही संघटनेच्या अंतर्गत असलेल्या ह्या ज्या आमच्या बॉडीज आहेत त्याच्या माध्यमातून आमचे कार्यकर्त्यांना भेटण्याकरिता आणि संघटना अजून अधिक मजबूत करण्यासाठी ह्या दौऱ्याचा मी नियोजन केलेलं आहे. ह्याची सुरुवात युवा सेनेबद्दल आता बोलायचं झालं तर मी ह्याची सुरुवात उद्यापासून भिवंडी विधानसभेपासून, भिवंडी ग्रामीण विधानसभेपासून याची सुरुवात होणार आहे आणि दररोज एकूण 6 विधानसभेला भेट द्यायचं युवा सेनेच्या माझ्या टीम सोबत मी ठरवलेलं आहे. पहिला टप्पा हा जो आहे तो मुंबईच्या प्रत्येक विधानसभेमध्ये आम्ही भेटणार आहोत. युवा सैनिकाची त्या ठिकाणी भेटीगाठी घेतली जाईल, त्या ठिकाणी त्यांचे काही ठिकाणी मेळावे घेतले जातील, काही ठिकाणी शाखा व्हिजिट्स असतील. अशा पद्धतीनं हा दौरा मी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर मुंबई झाल्यानंतर नवरात्रीच्या दरम्यान सुद्धा मुंबई शहराच्या आसपास असलेली काही विधानसभा मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी युवा सेनेचे मेळावे घेतले जाणार आहेत. त्यानंतर नवरात्री झाल्यानंतर बरोबर 13 तारखेपासून मी मराठवाडा, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आणि तिथून कोकण असा हा पूर्ण दौरा आम्ही नियोजित केलेला आहे. तर ह्या पद्धतीनं ह्या दौऱ्याचं आम्ही पूर्ण प्लॅनिंग एक्झिक्युशन केलेलं आहे. त्याच्याबद्दलची माहिती प्रत्येक विधानसभेची कशी असणार आहे हे सुद्धा आम्ही आपल्यापर्यंत देणार आहोत. मी आता आमचे पक्षाचे नेते, त्याचबरोबर महिला आघाडीचं हे जे कार्यक्रम आहे जे ज्यांच्या अध्यक्षतेखाली केलं जाणार आहे अशा मीनाताईंना मी विनंती करतो की त्यांनाही आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन.
सर्वांना जय महाराष्ट्र. आत्ताच आपल्याला हे अभियान कसं असेल याची माहिती आमचे खासदार सन्माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर युवा सेनेचं अभियान कसं असेल त्याची माहिती पूर्वेशजींनी आपल्याला दिलेली आहे. शिवसेना लाडकी बहीण संपर्क अभियान म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात कोकणपासून ते विदर्भापर्यंत एकाच वेळेला एकाच दिवशी 18 विधानसभेतून ह्या सुरुवात होणार आहेत आणि त्याची संपूर्ण आखणी या ठिकाणी केलेली आहे. कोकण, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ अशी संपूर्ण विभागवार माहिती <clears throat> या ठिकाणी आपल्याला दिली जाईल आणि आम्ही तसे ग्रुप या ठिकाणी केलेले आहेत. प्रत्येक विधानसभेतील महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी महिला भगिनींसाठी माझी लाडकी बहीण ही अतिशय महत्त्वाची त्यांनी योजना या ठिकाणी राबवून संपूर्ण महाराष्ट्रातील सगळ्या भगिनींना एक आनंदाचा दिलासा दिलेला आहे आणि हा दिलासा अगदी.